शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना सर्वात मोठा धक्का. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत राहिलेला निष्ठावंत वाघ आणि दोन वेळा आमदार राहिलेला या जिल्ह्यातील ढाण्या वाघ अखेर अल्पशा आजाराने निधन पावलं. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबियांना धक्का बसलेला आहे. नेमकं काय झालेलं आहे ते आपण सविस्तर बघूया. एक साधा ड्रायव्हर ते दोन वेळा आमदार असा प्रवास करणारे धाराशिव जिल्ह्यातील भूम परंडा वाशीचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचं रात्री निधन झालं. साडेदहाच्या दरम्यान पुणे येथे त्यांचं अल्पशा आजाराने निधन झालं. त्यांचा पार्थिव आज त्यांच्या राहत्या घरी म्हणजेच परंडा येथे पाटील गल्ली येथे दर्शनासाठी ठेवणार आहेत. ज्ञानेश्वर पाटील यांच्या निधनाने धाराशिव जिल्ह्यातला किंगमेकर, ठाकरेंचा अत्यंत जवळचा आणि एवढी शिवसेना फुटली तरी निष्ठावान राहणारा वाघ हरपला. शिवसैनिकांनी एकच टाहो फोडला. शिवसेना भाजपाची युती असताना पंच्याण्णव ते नव्याण्णव, नव्याण्णव ते दोन हजार चारपर्यंत ठाकरेंच्या या वाघाने परंडा विधानसभेवर आपला भगवा फडकवला आणि मोठमोठ्या शिलेदारांना पाणी पाजलं होतं. त्यांचं आज निधनाने धाराशिव जिल्ह्यात शोककळा होती. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. मित्रांनो, आपण सुद्धा या ठाकरेंच्या शिवसेनेच्या वाघाला श्रद्धांजली कमेंटमध्ये अर्पण करू शकता. धन्यवाद.